जय शिवराय मित्रांनो, 11 मारुती यात्रेतील शेवटचा आणि 11वा मारुती म्हणजे मनपाळे गावातील प्रताप मारुती याच्या दर्शनासाठी मी आता निघालो आहे. 10वा मारुती म्हणजे जुने पारगाव इथून
तुम्हाला पुन्हा जुने पारगाववरून कोणत्याही बाईकवाल्याची लिफ्ट पकडून नवे पारगाव इथे यावे लागेल, जिथे आपल्याला बसने सोडले आहे त्या मेन रोडवर.
पण इथेही जाण्यासाठी बस सुविधा खूप कमी आहे, तर तुम्हाला बाईकवाल्यांना हात दाखवून तुम्हाला या गावापर्यंत पोहोचता येते. गावात पोहोचल्यानंतर गुगल मॅपच्या सहाय्याने मी या मंदिरापर्यंत जाऊ लागलो. तर पाहता क्षणी मन भारावून आलं. हा 11 मारुती प्रताप मारुती, श्री समर्थ रामदास स्वामींनी घडवलेला शेवटचा मारुती. याची स्थापना शके 1573 सुमारास झाली. तसेच मूर्तीची उंची 5 फूट आहे आणि संपूर्ण मंदिर हे कौलारू बांधणीचे आहे. अतिशय शांत आणि समाधानी वातावरण. मी या हनुमंतरायाचे नामस्मरण करतो, तोपर्यंत तुम्ही या पवित्र प्रताप मारुतीचे दर्शन घ्या. तर मित्रांनो, 2 दिवसाची ही 11 मारुती यात्रा माझी पूर्ण झाली. थोडी धावपळ झाली, पण मारुतीरायाची ही संपूर्ण यात्रा पूर्ण झाल्याचे समाधान वाटले. आता मी परतीसाठी निघालो आहे. तुम्हाला मनपाळे गावातून 5 वाजता ही
वडगाव बस ही पकडावी लागेल आणि वडगाव बस डेपोवरून तुम्हाला
कोल्हापूर आणि इचलकरंजीला जाणाऱ्या भरपूर बस आहेत. तिथून तुम्ही मुंबईला जाण्यासाठी बस पकडू शकता. पण माझा एक आगळा वेगळा असा एक प्लॅन आहे, तो म्हणजे एक ऐतिहासिक किल्ला पाहण्याचा. त्याचा व्हिडिओ पुढे पाहायला मिळणारच. तोपर्यंत तुम्ही चॅनेलला फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम, जय शिवराय.